बघा मित्रांनो, जेव्हा नवीन शेळ्या खरेदी करतो, आता तुमच्याकडे 5-10 शेळ्या आधीच आहेत, आम्ही बाजारामधून शेळ्या आणल्यासारखं आहे, मग आणलेल्या शेळ्याला सेट कसं करायचं? म्हणजे नवीन शेळ्याला आणल्या तुमच्याकडं तर त्या शेळ्याला नेमकं काय खाऊ घालायचं, काय पाजायचं आणि कोणती औषधं द्यायची हे जर तुम्ही समजून नाही घेतलं तर तुमच्या शेळ्या 100% आजारी पडणार. आजार जर तुम्हाला नाही कळाला तर तुमच्या शेळ्या मरू सुद्धा शकतात. आणि झालंय लोकांकडे हे. आपण काय करतो, धडधड जातो बाजारामध्ये, बाजारातून काय शेळ्या विकत आणायच्या आणि आपल्या जुन्या शेळ्यामध्ये ठेवायच्या. तुम्ही नवी आणलेली बाजारातली शेळी खास करून पावसाळ्यामध्ये तुमच्या जुन्या शेळ्यामध्ये जर ठेवली तर ती बिमार पडणार आणि तुमच्या पहिल्या शेळ्याला पण बिमार पडणार. आणि ह्या गोष्टीचा इतका मागा इतका भयानक होणार की तुमचं अख्खं धन रोगानं बळी पडणार. त्याच्यामुळं नवीन आणलेलं जे काही धन आहे तुम्ही बाजारामधून घेतात. आता ह्या आपण गंगाखेडच्या बाजारामधून निवडलेल्या काही 5-6 शेळ्या आहेत, यांना नेमकं सेट करण्यासाठी किंवा आपल्याकडे ठेवण्यासाठी काय करावं लागतंय याचं साधं उदाहरण या व्हिडिओमध्ये दाखवतो. सगळ्यात पहिले लागणाऱ्या गोष्टी, तुम्ही शेळ्या आणल्याबरोबर त्याला वला चारा टाकायचा नाही, तुम्ही त्यांना सुका चारा टाकायचा. सुका चारा म्हणजे तुमच्याकडचं भुईमुगाचं कुटार किंवा भुईमुगाची वेल, सोयाबीनचा कुटार, हरभऱ्याचा कुटार, ज्वारीचा कडबा, सुका चारा खायला टाकायचा. टोपलं जे की तुमच्याकडं फार महत्वाचं आहे. तुमची गव्हाण जी छोटी मोठी असती, आता उदाहरणार्थ ही गव्हाण आहे, ह्या गव्हाणीमध्ये मी असं याला सुका चारा टाकला. याच्यातल्या काही शेळ्या असतात. आता ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या इकडच्या खाणार, एखादी शेळी आता बघा ही दुसरीला जवळ येऊ देणं झाली, आणि ज्या गरीब आहेत त्या बाजूला थांबतात, म्हणून त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था. आता बघा ही हिला खाऊ देणं झाली. हे असं आहे, हे धन लय बाचर असते, म्हणून ही काळजी घ्यायची. त्या गरीब शेळ्यासाठी टोपलं बाजूला ठेवायचं. जरसं त्या दाडदाड खातात त्याला थोडासा फटका हाणायचा, म्हणजे तिला सांगायचं की हे मूर्खपणा करू नको. आता दुसरा मुद्दा, ज्या शेळ्या आणल्या त्या शेळ्यांच्या पायावरती जंतू असू शकतात. कारण शेळी कुठून आणली? बाजारातून. बाजारामध्ये कित्येक लोकांनी शेळीला पाहिलंय, कित्येक लोकांच्या शेळ्यांच्या संपर्कात ती आली, रोगराई वगैरे असू शकते. म्हणून पोटॅशियम परमॅग्नेटचं पाणी करायचं. हे पर्पल रंगाचं जे पाणी तयार केले ते हे शेळीच्या पायावरती मारायचं. शेळीचे पाय ह्या पाण्यानं धुवून घ्यायचे. मी सांगतो ते लक्षात घ्या. शेळीच्या खुरावर आणि याच्यावर हे पाणी मारा, कारण जंतू जे असतात ते शेळी तुमच्या फार्मवर घेऊन आलेली असती आणि ह्या जंतून शेळीचे पाय धुवून घ्यायचे. हे बघा, हे इतकं गरजेचं आहे. खुरावरती पाय टाकत आपल्या इकडे बघा, जनावर जर विकत घेतलं त्याच्या पायावर पाणी टाकतो, त्याला कुटका खाऊ घालतो, काहून तर त्याचा ताण हलका व्हावा म्हणून. ही जुनी परंपरा आहे, याच्या मागे खूप मोठं शास्त्र आहे. आणि आपण पाणी कोणतं वापरायलो? जे जंतू मारतंय ते पोटॅशियम परमॅग्नेटचं पाणी, हे जंतू मारण्याचं काम करतंय. हे बारकं पिलू आहे, त्या बारक्या पिल्याचं पण थोडंसं पायावरती आपण हे टाकून घेऊया. हे खास करून तुम्हाला सांगतो, बाटलीचा स्प्रे जर केला तर आणखी चांगली गोष्ट, पण गडबडीमध्ये मी अशा गोष्टी ज्या आहेत त्या लय पदशीर करीत नाही, आपला मोघम कारभार असते. तर सांगायचा मुद्दा की पाणी व्यवस्थित मारून घ्यायचं शेळीच्या पायावरती, जेणेकरून शेळीचे पाय जे आहेत ते वले झाले पाहिजे, खुरा वल्या झाल्या पाहिजे.
तिसरी महत्वाची गोष्ट, ज्या नवीन आणलेल्या शेळ्या आहेत त्या वेगळ्या ठिकाणी बांधायच्या किमान 4 ते 8 दिवस. सगळ्याला कोरोना झाला होता. कोरोना झालेल्या माणसाच्या संपर्कात जर तुम्ही आले असाल तर तुम्हाला क्वारंटाईन केलं होतं बघा. क्वारंटाईन म्हणजे इतर लोकांपासून वेगळं ठेवायचं. आता हे आणलेले नवधन तुम्हाला इकडे दाखवतो. आपल्या जुन्या शेळ्या कुठं असतात तर ते बघा, आपल्या जुन्या शेळ्याचा शेड आहे ह्या इकडला. हे पूर्ण शेड जे आहेत हे जुन्या शेळ्याचे आहेत. त्याच्यात मोकळ्या राहतात. पलीकडचा एक शेड, इकडचा शेड. हे जुन्या शेळ्यामध्ये नव्या शेळ्या अजिबात मिक्स करायच्या नाही, वेगळं ठेवायचं. किती दिवस? 4 ते 5 दिवस, किमान 8 दिवस, 4-5 दिवस तरी ठेवा. ठेवल्यावर रोज लक्ष ठेवायचं काय व्हायलंय, म्हणजे यायला नेमका प्रॉब्लेम काय व्हायलाय आणि हा प्रॉब्लेम ताण यायलाय का ते पाणी आणवरी ताण यायलाय का बघायचं, ताप यायली का बघायचं, कोणतीचं खाणं कमी झालंय का, कोणती रुंगली का, ह्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक तुम्ही तपासून पाहायच्या. हे तपासणं याच्यामुळे गरजेचं आहे, कारण सर्दी होऊ शकते, ताप येऊ शकते, ताण येऊ शकतो, सणास बी लागू शकते, काहीही होऊ शकतंय. आणि हे झाले का नाही कशावरून कळतंय? तापीवरून कळतंय. आणखी एक औषध तुम्ही पाण्यामार्फत, आता आलेल्या शेळ्याला पहिल्यांदा कोरडा चारा, जो सुका चारा आहे तो टाकायचा, बरोबर आहे. आता इथं लक्षात ठेवायचं, ह्या दोन शेळ्या खाईना झाल्यात म्हणजे हे बुजणारी जनावर आहेत. ह्या जनावराला वेगळ्या टोपल्यामध्ये ठेवायची व्यवस्था करायची. ह्या दोघी जणी कडी कोपऱ्यानं खाल्यात, ह्या दोघी जणी इथल्या ह्याच्यात खाल्यात, पण ह्या दोघी जणी बाजूला उभ्या आहेत म्हणजे ह्या थोड्याशा अजून तानामध्ये येतात. यायला हातावर घ्यायचं, वेळेप्रसंगी हाताने खाऊ घालायची वेळ पडली तरी पण खाऊ घालायचं, पण सुक खाऊ घालायचं. आता एक मुद्दा महत्वाचा दुसरा, नवीन आणलेल्या शेळ्याला पाणी ठेवायचे. पाणी कोणतं ठेवायचं? नॉर्मल पाणी ठेवलं तरी चालतंय, पण पावसाळ्याचे दिवस आहेत, जनावर पुन्हा तानात जाणार आहे आणि कोरडा चारा टाकल्यावर ते पाणी थोडंफार पिणारच. मग पाण्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, नवीन आणलेल्या जनावराला 2-3 दिवस तुम्ही गुळाचा खडा पाण्यात टाकायचा. 1-2 दिवस गुळ पाणी द्या, पण गुळ पाणी हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. पण माझ्याकडे स्ट्रेसवेल नावाचं औषध आहे, म्हणजे काही मल्टीव्हिटॅमिन आणि जे काही जनावराला प्रवासादरम्यान आलेला ताण आहे हा ताण हलका करण्यासाठी, म्हणजे ते स्ट्रेसमध्ये नाही जाणार, म्हणून हे स्ट्रेसवेल आहे. आता आपले 5-6 जनावर, प्रत्येकाला 5-5 ml जरी म्हणलं तरी हे 15 mlचं झाकण मी ह्या पाण्यामध्येच टाकून देतो, जे की 12-15 mlचं झाकण आहे ते पाण्यामध्ये टाकून द्यायचे. आणि हे जे औषध आहे हे तुमच्या जनावराचा ताण हलका करण्यासाठी मदत करते. हे स्ट्रेसवेल नावाचं औषध थोडं महाग आहे, पण तुम्ही एवढ्या डीपमध्ये जाऊ नका. तुम्ही काय करा, सगळ्यात सोपी गोष्ट काय आहे, तुम्ही तुमच्या जवळ असलेला गुळाचा खडा, गुळाचे जे काय आता तुम्ही खाला जे गुळाचा खडा घेतात असे गुळाचे खडे घ्यायचे, एक 4-5 खडे पाण्यामध्ये टाकायचे, हे पाणी जनावराला ठेवायचं. आता आपल्या शेळ्याला इथं जे आहे ह्या शेळ्याला ते पाणी ठेवायचं. आता हे जनावर प्रवास करून आलेले इथं हे पाणी भरपूर पिणार, म्हणून यायला वेगळं पाणी ठेवतो थोडा वेळ. आणि ठेवल्याच्या नंतर आता बघा तुमची जी शेळी आहे ती पाणी प्यायला येणार, तर त्यावेळेला पाणी जे पिणार त्यावेळेस हे स्ट्रेसवेलचं पाणी पिल्यामुळे त्याचा ताण हलका होणार आहे.
हे लक्षात ठेवायचं. सगळ्यात पहिले पाय धुवाचे, निर्जंतुक जे काय करतो आपण, निर्जंतुक करण्यात येणाऱ्या औषधानं. दुसरी महत्वाची गोष्ट, जनावर वेगळ्या ठिकाणी ठेवा. तुमच्या जनावरांची व्यवस्था वेगळी करा. जुन्या शेळ्यामध्ये अजिबात मिक्स करायची नाही, किमान 8 दिवस. तिसरी महत्वाची गोष्ट, पाण्यामध्ये गुळाचा खडा किंवा स्ट्रेसवेल नावाचं औषध ठेवायचं आणि सुका चारा. आल्या आल्या जनावराला ओला चारा टाकू नका. 2-4 दिवस होईल तेवढा कोरडा चारा द्या, कारण कोरडा चारा खाल्ल्याच्या नंतर व्यवस्थित पाणी पितील, शरीराचा बॅलन्स व्यवस्थित राहील. आणि रोज तपासायचं, चक्कर मारायची सकाळ संध्याकाळ, कोणत्या जनावरानं खाल्ले, कोणतं जनावर खायनं झाले, कोणत्या जनावराला काही परिणाम झाला का, कोणाला ताप आली का. 4 ते 5 दिवस व्यवस्थित सेट झालं ना, मग 5-6 दिवसानंतर तुम्ही त्या जुन्या शेळ्यामध्ये मिक्स करू शकता. अंगावर जंतू असू शकतात, खुरामध्ये जंतू असू शकतात, याच्यामुळे तुमचे जनावर बाधित होतात. कित्येक जणांचं नुकसान झालं बरं का या गोष्टीमुळे. म्हणून पोट तिडकीनं सांगतो, बेंबीच्या देठापासून सांगणं हे, अशा बारीक सारीक गोष्टी शेळीपालनातलं लक्षात ठेवा, बरोबर आहे का नाही? आणि हे सगळं ज्ञान ह्या शेळीपालनातलं शिकवण्यासाठी आपला 21 दिवसाचा कोर्स आहे शेळीपालनाच्या ट्रेनिंगचा, ऑनलाईन कोर्स आहे, तुम्ही घरी बसले बी करू शकता, कारण पदशीर माहिती सांगते. त्यासाठी रामेश्वर भैयाचा माझा नंबर दिला आहे, त्या नंबरवर संपर्क करा. काय अडचणी असतील, प्रमाणपत्र, सरकारी योजना काही, तर त्यासाठी माहिती. ठीक आहे, थांबतो. काय वाटलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, काही कळालं का नाही? आणि काय अडचणी असतील तर लिहून पाठवा, एक कमेंट करा. आणि एवढा सगळा व्हिडिओ बघता तर लाईक करत जावा ना, एक लाईक केली म्हणजे व्हिडिओ चांगला चालतो. ठीक आहे, धन्यवाद.